नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण एक स्वादिष्ट चविष्ट तोंडाला चव आणणारी अशी आलू करी कशी करायची ते बघणार आहोत. त्याचं विशेष म्हणजे आज आपण त्याच्यासाठी कुठलंही वाटण करणार नाही आहोत, घरातल्या असलेल्या साहित्यामध्येच करणार आहोत, पण अतिशय चविष्ट अशी ही करी होणार आहे. तुम्ही पहिल्यांदा साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आलू करीसाठी आपण आता साहित्य काय काय घेतलंय, तर इथे आपण हे कच्चे बटाटे घेतलेले आहेत, उकडलेले नाहीत. पाव किलो कच्चे बटाटे आहेत, सालं काढून आपण त्याच्या फोडी करणार आहोत. नंतर काय काय घेतलेलं आहे इथे 1 टीस्पून एवढी धनेपूड आहे, अर्धा टीस्पून जिरेपूड, 1 टीस्पून गरम मसाला, स्वादानुसार मीठ घ्यायचंय, हळद आपण अर्धा टीस्पून घेतलेली आहे, अर्धा कप एवढं दही घेतलेलं आहे घोटून, 2 टीस्पून लाल मिरची पावडर घेतलेली आहे, कोथिंबीर बारीक चिरून भरपूर घेतली आहे, भरपूर कोथिंबीर घाला, कुठल्याही पदार्थाला स्वाद छानच येतो. 1 टीस्पून घरी केलेली आलं लसूण पेस्ट आहे. आलं लसूण पेस्ट तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आयत्या वेळेस आलं लसूण मिरची ठेचून ठेचासुद्धा करून घेऊ शकता. 2 मिरच्या मी बारीक क्रश करून घेतलेल्या आहेत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 2 मध्यम आकाराचे टमॅटो, तेही मी क्रशरमधनं बारीक करून घेणार आहे, चॉपरमधनं. आणि इथे मी फ्रेश मेथीची भाजी, पालेभाजी जी मेथीची असते ती फ्रेश 3 टेबलस्पून एवढी घेतलेली आहे चिरून. आपल्या आवडीनुसार ती कमी जास्त करू शकतो. फ्रेश मेथी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कसुरी मेथी 1 चमचाभर घालू शकता. आता आपण पहिल्यांदा बटाट्याची सालं काढून त्याच्या फोडी करून घेऊया. पाव किलो बटाटे घेतले होते, त्याची सालं काढून अशा फोडी करून घेतल्या आहेत बघा. कच्चा बटाटा आहे हा, उकडलेला नाही. आता त्याच्यावरती थोडीशी हळद, मीठ आणि लाल तिखट असं घालून चोळून घेणार आहे बटाट्याला. थोडं मीठ घालते आहे, थोडंसं तिखट घालूया. मिक्स करून घेते, जरा सगळं चोळून घेते फोडींना. आणि फ्राय पॅन मी गॅसवर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 3 टेबलस्पून तेल ठेवलेलं आहे. ते गरम होत आहे, गरम झालं की ह्या फोडी आपल्याला त्यामध्ये घालायच्या आहेत. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता या बटाट्याच्या फोडी आपण घालूया आणि साधारण 60 ते 70% एवढ्या आपल्याला त्या शिजवून घ्यायच्या आहेत आता या तेलामध्ये.
गरम तेलामध्ये आपण त्या फोडी घातल्या आहेत. साधारण 5 ते 7 मिनिटं आपण त्या अशाच तेलावर फ्राय करून घेऊया. गरम तेलामध्ये आपण बटाट्याच्या फोडी साधारण 7 ते 8 मिनिटं फ्राय करून घेतलेल्या आहेत. झाकण ठेवलं नव्हतं आपण त्याच्यावर, छान शिजलेले आहेत. बघू शकता तुम्ही, ही फोड जर आपण दाबली तर छान तुटतीये, म्हणजे आपली बटाटे छान अर्धवट शिजून झालेत. म्हणजे मी सांगितलं तसं 60 ते 70% एवढेच आत्ता शिजवायचे. आधी आपण जे 3 टेबलस्पून तेल घेतलं आणि त्याच्यामध्ये बटाटे फ्राय केले, त्यातलंच उरलेलं हे तेल आहे, वेगळं तेल मी त्यात घालत नाहीये. तेल तापलेलं आहे, जिरं घालते आहे. जिरं चांगलं तडतडलं की हिंग घालणार आहे आणि त्याच्यावरती कांदा घालणार आहे हा बारीक चिरलेला. हळद आधी घालत नाहीये, कांदा वाफेपर्यंत, नाहीतर हळद जळून जाते. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा बघू शकता छान ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपण सगळे कोरडे मसाले ह्याच्यावर घालून घेऊया. धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, हळद, लाल तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायचं त्याचं प्रमाण, आलं लसूण पेस्ट, हिरव्या मिरचीचा ठेचा, सगळं छान परतून घेऊया, म्हणजे त्याचा कच्चेपणा जाईल. मीठ घालते आहे, कोथिंबीरही थोडी घालतेय, चिरलेली मेथी, त्याचा स्वाद खूप छान वाटणार आहे आपल्या करीला. 2 टोमॅटो चॉपरमधनं बारीक करून घेतलेत, तेही घालते आहे.
टमॅटो चांगले मऊ होईपर्यंत आपल्याला आता हे शिजवून घ्यायचं. टमॅटो छान मऊ शिजलाय बघा. आता आपण हे दही जे घोटून घेतलेलं आहे ते घालूया याच्यात. दह्यामुळे एक वेगळी छान टेस्ट येते. मिक्स करूया. आता हे बटाटे मगाशी जे आपण फ्राय करून ठेवले होते ते या मसाल्यावर घालते आहे. मिक्स करून घेऊया आणि नंतर आपल्याला करी किती पातळ पाहिजे त्यानुसार आपण त्यामध्ये पाणी घालायचे. पण पाणी नेहमीप्रमाणेच मी तुम्हाला सांगणार आहे की गार पाणी घालायचं नाही, गरम पाणी घालायचं, म्हणजे मसाल्याचा रंग छान वर उठून येतो. गरम पाणी घालते आहे. साधारण 2 ग्लास पाणी मी घातलेलं आहे, मोठे 2 ग्लास. आपल्या आलू करीचा रिचनेस वाढवण्यासाठी, त्याची टेस्ट वाढवण्यासाठी मी त्यामध्ये एक अमूलचा बटरचा क्यूब घालते. हे ऑप्शनल आहे, घालायची गरज आहे असं नाही, पण घातला तर नक्कीच सुंदर वाटेल. आपली ढाबा स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल स्वादिष्ट अशी आलू करी करून तयार झाली आहे. तोंडाची चव वाढवणारी अशी ही करी आहे. आपली करी तयार झाली आहे. आपण सर्विंग बाउलमध्ये सर्व करूया. आपली टेस्टी चमचमीत माउथ वॉटरिंग अशी आलू करी करून तयार झाली आहे. बघू शकता तुम्ही किती टेम्पटिंग दिसते आहे. तुम्ही पण या पद्धतीने आलू करी करा. याच्याबरोबर सगळ्यात बेस्ट काय लागणार तर मस्त पुरी करा. पुरीबरोबर ही करी खूपच सुंदर लागते. फुलका, पुरी, नान, भाकरी, अगदी गरम गरम भाताबरोबर सुद्धा ही करी अतिशय सुंदर लागते. तुम्ही या पद्धतीने करी करा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर माझा आज आलू करीचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा आपण लवकरच नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.